भारतीय संविधानाच्या आर्टिकल 30 न आपणा सर्व हिंदू धर्मीयांना कशा प्रकारे आपल्याच मूलभूत ज्ञानापासून वंचित केलेलं आहे, दूर ठेवलेलं आहे, डिस्कनेक्टेड केलेलं आहे. म्हणजे युरोपियन लोकांचं, इंग्रजांचं आपल्यावर 150-200 वर्ष राज्य होतं आणि त्यानंतर काळ्या इंग्रजांचं राज्य होतं. या संपूर्ण कालामध्ये हिंदू धर्मियांना त्यांच्या मूळ धर्माचं ज्ञान होताच कामा नये अशा प्रकारचं षडयंत्र रचलं गेलं. आर्टिकल 30 द्वारा इतर सर्व अल्पसंख्याक मायनॉरिटीज यांना त्यांच्या त्यांच्या धर्माचं ज्ञान देण्याची पूर्ण व्यवस्था ही त्यांच्या मदरशातून, मशिदीतून, चर्चेसमधून त्यांना उपलब्ध करून देण्यात आली. मात्र हिंदू धर्मियांनी हिंदू धर्माबद्दल काही बोलायचं नाही, भगवद्गीतेविषयी बोलायचं नाही, ज्ञानेश्वरीविषयी बोलायचं नाही, संत साहित्याविषयी बोलायचं नाही. शैक्षणिक क्षेत्रापासून हे सगळे विषय मुद्दामहून जाणून बुजून बाजूला ठेवण्यात आले. त्याचा उद्देश काय की हिंदूंनी कायम गोंधळलेलं राहावं, त्यांना सांगता येऊ नये की आम्ही हिंदू म्हणजे कोण आहोत, हिंदू धर्माची मूलतत्व काय आहेत हे त्यांना सांगता येऊ नये, हिंदू धर्म कसा वैज्ञानिक आहे, हिंदू धर्म कसा इतर सर्व धर्मांपेक्षा एक वेगळा, आगळा वेगळा आणि श्रेष्ठ धर्म याची जाणीवच त्यांना होता कामा नये. अशा पद्धतीचं एक षडयंत्र रचलं गेलं आणि त्याचे सगळे बळी आपण गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या शेकडो वर्षामध्ये झालेलो आहोत. आता हे बदलायचं कसं? तुम्हाला आश्चर्य वाटेल, UGC सुद्धा study of Islam, study of Christianity हे सर्व पूर्वीच अभ्यासक्रमात आणलं, पण हिंदू स्टडीज हा विषय अभ्यासक्रमात यायला 2023 हे साल उजाडलं. आजच्या काळातील सर्वाधिक गरज म्हणजे हिंदू धर्मातील प्रत्येक घटकांना, सर्व लोकांना हिंदू धर्म म्हणजे काय याची मूलभूत माहिती होणं आवश्यक आहे. आपल्या धर्माची मूलतत्व, आपली संस्कृती, आपल्या परंपरा, आपले आधारभूत ग्रंथ, सर्वे भवंतु सुखिनः कृण्वंतु विश्वम आर्यम, विश्वबंधुत्व, वसुधैव कुटुंबकम अशा प्रकारच्या ज्या काही आपल्या मूलभूत प्रेरणा आहेत त्याच्या मुळापाशी जाणं आणि हा धर्म समजून घेणं हे आज अत्यंत आवश्यक झालेलं आहे. यासाठीच Bhishma school of Indian knowledge system आणि विश्व मंदिर परिषदेनं हिंदू धर्म प्रशिक्षण असा ऑनलाईन अभ्यासक्रम आयोजित केलेला आहे. मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी कृपया आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि या अभ्यासक्रमाची संपूर्ण माहिती घ्या. मी आपल्याला खात्री देतो की यातून आपण उत्तम पद्धतीचं अर्थार्जन करू शकाल, अतिशय चांगल्या पद्धतीनं एक नवीन समांतर करिअर विकसित करू शकाल आणि त्याचबरोबर आपल्या वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनात या ज्ञानामुळं आपल्याला आत्यंतिक आनंदाची प्राप्ती होईल असा मला विश्वास आहे.